नमस्कार, मी सुरेश शिंदे. जागतिक वारसा स्थळाच्या यादीत आपल्या मावळातील मजबूत बुलंद असणाऱ्या श्री लोहगड किल्ल्याचे नामांकन नुकते झाले आहे. त्यानिमित्ताने भव्य टू व्हीलरची रॅलीचे आयोजन आज केंद्रीय पुरातत्व व राज्य पुरातत्व विभाग यांच्यामार्फत करण्यात आलेले होते. आज सकाळी साधारण 9-9:30च्या वेळेस ही रॅली काढण्यात आली होती. आत्ता आपल्यासमोर जे दृश्य आपण पाहत आहात ते काही रॅलीला आलेले उपस्थित मान्यवर आहेत, त्यांच्याकडे आपण अधिक माहिती जाणून घेऊयात.
ते थांबायचं थांबू ना, पुतळ्याजवळ जाऊ, थांबू थोडा वेळ आणि मग पुढे जाऊ. हा, थांबून घोषणा देऊन पुढे जाऊ रे. आता आपल्या बाईक लावून घ्या एका मागे एक.
आवाज तो हॉर्न कुठे वाजू नका रस्त्याने जाताना.
पहिला माणूस ठरवून घ्या, म्हणजे
दादा, आपलं नाव काय आणि आत्ता जे रॅलीचं नियोजन केलेलं आहे याच्या संदर्भामध्ये माहिती द्या.
नमस्कार, मी सुधीर थोरात. नमस्कार, मी सुधीर थोरात, श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ या लोकमान्य टिळकांनी स्थापन केलेल्या संस्थेचा कार्यवाह म्हणून सध्या मी काम करतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जगामध्ये अनेक जागतिक वारसा स्थळं आहेत. भारत या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत खूप मागे पडला होता. स्वातंत्र्यानंतर आपला देश आधी स्वतःची प्रगती करण्यामध्ये गुंतला असल्यामुळे या विषयांमध्ये दुर्लक्ष झालं. परंतु गेल्या 10, 12, 15 वर्षांमध्ये केंद्र सरकारने विशेष प्रयत्न करून भारतातली महत्त्वपूर्ण ठिकाणं जागतिक वारसा स्थळांच्या यादीत यावी यासाठी प्रयत्न सुरू केला. आणि विशेष कौतुकाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित जी पराक्रमाची ठिकाणं आहेत त्यातल्या 12 किल्ल्यांचा या यादीत समावेश व्हावा युनेस्कोच्या यादीत, यासाठी सरकारने प्रयत्न केले. त्या अंतर्गत लोहगड किल्ल्याचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. आणि म्हणून या विषयात जागृती निर्माण करण्यासाठी श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ संचलित लोहगड विसापूर विकास मंच या मंचाच्या वतीने आज कार्ला फाटा ते लोहगड अशी युवकांसाठी बाईक रॅली आयोजित करण्यात आली आहे.
अच्छा, कार्यक्रमाचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे?
आत्ता या ठिकाणाहून बाईक रॅली निघाल्यानंतर ती लोहगड पायथ्याशी जाईल. त्या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे आणि त्या सभेमध्ये श्री धनंजय चंद्रात्रे हे सगळ्यांना संबोधित करणार आहेत आणि त्यानंतर हा कार्यक्रम तिथे समाप्त होईल. त्या संदर्भातली माहिती, अधिक माहिती ही लोहगड विसापूर विकास मंचाचे संदीपजी गाडे आपल्याला देतील.
नमस्कार. आता जे बाईक रॅलीनंतर ही बाईक रॅली कार्ला फाटा ते लोहगड पायथा या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर शिवव्याख्याते शिवसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीयुत धनंजयजी चंद्राद्रे यांचं मार्गदर्शन होणार आहे कार्यकर्त्यांना. त्यानंतर भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्यानंतर हा कार्यक्रम संपन्न होईल आणि विशेष करून जागतिक वारसा स्थळाच्या यादीत नामांकन झाल्याबद्दल एक सह्यांची मोहीम म्हणून राबवण्यात येईल लोहगड पायथ्याला. अशा पद्धतीने आजचा दिवसभराचा कार्यक्रम संपन्न होईल.
नमस्कार. रायगड स्मारक समिती आणि लोहगड विसापूर विकास मंच दोन्ही संयुक्त विद्यमानं आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं किल्ल्यांचं संवर्धन जे करायचं आहे त्यात खूप महत्त्वाचं योगदान शासनाचं आहे. स्थानिक लोकांनी पण त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि ते प्रगती ते होत असते. त्याच्यामुळे त्या प्रगती झाल्यानंतर महत्त्वाचं काय होणार आहे की जेव्हा पर्यटन वाढतं तेव्हा स्थानिक जे तरुण आहेत त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होते, आजूबाजूचा परिसर सुधारतो, त्याच्यामध्ये किल्ल्यांचं पण संवर्धन होतं आणि स्थानिक लोकांना त्यातून रोजगार निर्मिती होते. हा खूप या दोन्ही मंचांचं खूप महत्त्वाचं काम आहे. आणि आजच्या कार्यक्रमानिमित्त जनजागृती व्हावी, तिकडं रांगोळी स्पर्धा आयोजित केल्या आहे. व्याख्यान करते धनंजय चंद्रात्रे यांचं व्याख्यान आहे, त्या व्याख्यानाचं पण युवकांना प्रेरणा मिळेल आणि पुढं मेन म्हणजे शासन करते पण आपण पण त्या सहभागी व्हावं हा यातला महत्त्वाचा उद्देश आहे. धन्यवाद.
तर सचिन भाऊ, लोहगडच्या बाबतीमध्ये बोललं जातं, परंतु विसापूरच्या बाबतीमध्ये तेवढ्या प्रकर्षाने विचार मांडला जात नाही. याच्या संदर्भामध्ये आपण काय असं का होतोय?
नमस्कार. आज आपण बघतोय की लोहगडच्या बाबतीत म्हणाल तर एक सकारात्मक निर्माण झालेली आहे. मुळामध्ये मी असं म्हणाल की अनेक वर्ष गड किल्ल्यांवर कामच होत नव्हते या ठिकाणी, परंतु गेली 25 वर्ष मंचाने या ठिकाणी जे काही काम चालू केलेलं आहे, मंच आणि स्थानिक ग्रामस्थ सगळ्यांनी एकत्र काम केलं, त्याचा परिणाम आज लोहगडवरती झालेला आहे आणि सर्व लोहगडचे कामं चांगल्या पद्धतीने चालू झालेले आहे. आज त्याच्यामुळेच हा किल्ला जागतिक वारसामध्ये सामील होतोय. परंतु हेच करत असताना ह्याचा दुसरा जुळा भाऊच म्हणावा लागेल, विसापूर किल्ला हा दुर्लक्षित होता. या विसापूर किल्ल्यावरती मुळात जाण्या येण्याची पण अतिशय अडीअडचणीचे विषय आहेत. या ठिकाणी जायला नीट रोड नाही, काही नाही, त्याच्यामुळं हा एक पहिला मोठा प्रॉब्लेम आहे. विसापूर किल्ल्याचा विस्तार मोठा आहे, किल्ला उंचावरती आहे, जायला पायऱ्या पण नाही त्या ठिकाणी, म्हणजे रस्त्याची अवस्था खराब आहे, त्याचबरोबर पायऱ्यांची पण अवस्था त्या ठिकाणी खराब आहे. त्यामुळं पर्यटक तिथं जायला जास्त धजावत नाही. त्याचबरोबर तिथं जास्त दिशादर्शक बोर्ड नाही, काही नाही, त्यामुळे जरा थोडंसं चुकीचं पण चुकणे हा प्रकार पण विसापूरच्या बाबतीत जास्त घडत असतो. किल्ला उंचावरती आहे, त्याच्याकडं दुर्लक्ष आहे, यात काही वाद नाही. परंतु गेली 10 वर्षापूर्वी तिथलं शिवमंदिर ज्यावेळेस पडलं त्यावेळेस पण आम्ही पुरातत्व विभागाला निवेदन दिले, त्यांचा पाठपुरावा केला आणि प्रथम विसापूर किल्ल्यावरती शिवमंदिर झालं. आता ज्या पद्धतीने लोहगडचा विकास झाला त्या पद्धतीने विसापूरचा व्हावा यासाठी लोहगड विसापूर विकास मंच स्थानिक ग्रामस्थ आम्ही सगळेजण या गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे आणि त्याच्यानंतर विसापूरचा पण विकास लोहगड पद्धतीने होईल अशी आम्ही आशा धरतो. कारण या बाबतीत पुरातत्व विभाग पण आमच्याशी सकारात्मक चर्चा करून आहे आणि ते या दृष्टीने चांगला मार्ग काढतील आणि आम्ही त्याचा पूर्ण पाठपुरावा करू, हे असं मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
नमस्कार, मी गणेश बबन धानिवले. मी लोहगड ग्रामस्थ असून माझ्या पत्नीकडं महागाव चांदखेड गटाची जिल्हा परिषद सदस्य म्हणून नियुक्ती झाल्यापासून गेल्या 8 वर्षापासून लोकप्रतिनिधी म्हणून काम पाहतो. खरं तर येणाऱ्या 27-28 तारखेला जी कमिटी आमच्याकडे येणार आहे युनेस्कोची सर्वेसाठी, खरं तर अतिशय त्या निमित्ताने आज जे आमचे रायगड स्मारक समिती संचलित लोहगड विसापूर मंचाच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून जी आज बाईक रॅली काढतोय, ह्या बाईक रॅलीचा एक आनंद उत्सव म्हणून आमच्या भागात एक चांगली बातमी आलेली आहे. चांगलं सरकारने जे आम्हाला सपोर्ट करून जे आपला ऐतिहासिक असणारा लोहगड किल्ला जागतिक लेवलला नोंद होत असून त्याचा आम्हा सर्व ग्रामस्थांना या परिसराला खूप फायदा होणार आहे, म्हणून आम्ही खूप आनंद उत्सव साजरा करण्याचा एक सुरुवात करत आहोत. आणि ह्याला मान्यता भेटल्यानंतर खूप मोठ्या प्रकारे आमचा एक भव्य दिव्य असा एक राज्यात उठून दिसेल असा एक कार्यक्रम धरायचा आमचा मानस आहे. खरं तर ह्या रॅलीमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं, कारण ह्या युनेस्कोमध्ये नाव गेल्यानंतर आपल्या परिसराचं, आपल्या भागाचं संपूर्ण भाग्य बदलून जाणार आहे. एकट्या नुसत्या आपल्या मावळ तालुक्याचंच नसून तर महाराष्ट्र राज्यात देखील बाहेरच्या देशातील पर्यटक खूप मोठ्या संख्येने येणार आहे. नक्कीच त्याचा फायदा सर्व प्रशासन असेल किंवा सर्व आपल्या भागातील जे काही उद्योगधंदे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणे वाढणार आहे. तर जसं आता सहकार्य आम्हाला प्रशासनाने केलंय की मान्यता भेटायचं, तसंच सहकार्य की उद्या येणारी टीम आहे, रस्ते खराब आहेत, ते खराब रस्ते देखील असे खराब राहणार नाहीत. त्याच्यामध्ये नाव गेल्यानंतर साहजिकच आहे की पर्यटन वाढल्यानंतर आपल्या भागाचा विकास होईल, कामं झपाट्याने होतील, विकास पूर्ण या भागाचा होईल.
नमस्कार, माझे नाव अभिषेक आनंदा वैकर, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य लोहगड. तर हा लोहगड किल्ला युनेस्को संस्थेत सामील व्हावा त्यासाठी आम्ही कार्ला फाटा ते लोहगड टू व्हीलर रॅली काढतोय आणि ग्रामपंचायतचं नाव उलट आता लोहगडचं नाव पण युनेस्कोमध्ये गेल्यानंतर मोठंच होईल आणि सगळ्यांना धंदा असू दे कुठं काय व्यवसायात ते अजून पब्लिक वाढल्यानंतर त्यांचे चांगलं होऊन जाईल तिथे. एवढं बोलून मी माझं भाषण थांबवतो.
एकच मिनिट हा. ऐका ना.